बोरामणीच्या सरपंच पुष्पावती आवटे यांच्या विरोधात अविश्वास ठराव सोळा विरुद्ध एकमता मंजूर दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी ग्रामपंचायतीच्या सरपंच पुष्पावती आवटे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव एक विरुद्ध सोळा मतांनी मंजूर करण्यात आला बोरामणी ग्रामपंचायतीची साडेतीन वर्षापूर्वी बिनविरोध निवडणूक झाली होती सरपंचपदी पुष्पावती आवटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती मात्र गेल्या साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात सरपंच आवटे यांनी सहकारी सदस्यांना व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कामकाज केले नाही भ्रष्टाचार केला झालेला ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत माहिती न देणे तसेच त्याचा हिशोब न देणे यावरून सोळा सदस्यांनी एकत्र येत केदार विभूते आणि धनेश असलारे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या बावीस ऑगस्ट रोजी तहसीलदार किरण जबदार यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता त्यावर चर्चा करण्यासाठी आज मंगळवारी ग्रामपंचायतीची विशेष बैठक घेण्यात आली तहसीलदार किरण जमदाडे यांच्या उपस्थितीत दुपारी बारा वाजता सभेला सुरुवात झाली यावेळी अविश्वास ठराव दाखल केलेले उपसरपंच महादेव माळी सदस्य महेंद्र राजगुरु, रत्नाबाई राजगुरु, सुभाष भोसले सुनीता राठोड अनुसया राठोड ज्योती देशमुख आकाश मासाळे अरुणा साळुंके स्वाती रोकडे सैफुन मुलुक फुलारी मुनरुद्दीन पठाण वैभव हलसगे स्वप्नाली पटने व भीम पवार हे उपस्थित होते तसेच सरपंच पुष्पावती आवटे याही उपस्थित होत्या यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे बाजार समितीचे माजी संचालक केदार विभोते सोसायटीचे अध्यक्ष भारत कवडे वजीर मुजावर इसुलाल पटेल श्याम भोसले बाबू खोबरे नितीन माशाळे रफिक मुजावर नितीन माशाळे विशाल भोसले गौ शेख चन्नू मटगे राजकुमार हलसगे राजू पटने अप्पा हलसगे नागू जाधव दिलीप होटगे शिवराज उगुते नागनाथ होकिरे मल्लीनाथ पटने पमु बिराजदार डॉक्टर विष्णुपंत गावडे बाबूराव वडजे विश्वनाथ हेबळे अंकुश राठोड रतन पवार साहेबलाल शेख सैपन पटेल आदम पटेल मुस्ताक नदाब माणिक ननवरे असलम शेख यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी महाराज ग्रामदेव मलिक बाबा त्यांच्या आशीर्वादाने सर्व गावकऱ्यांच्या वतीनं बिनविरोध झालेली होती दोन हजार एकवीस साली ही बिनविरोध झाली होती आणि आमच्या लिंगा समाजाला साडेतीन वर्ष असं ब्रह्मनाथ देवळासमोर ठरलं होतं दीड वर्ष मराठा समाजाला आणि त्या समोरच्याने काय राजीनामा दिला नाही म्हणून गावकऱ्यांनी सर्व ग्रामस्थांनी गावकरी पूर्ण नागरिकांनी सर्वांनी मिळून ते जे ठरलं आहे ते त्याप्रमाणे आम्ही मराठा समाजाला न्याय दिलेला आहे आणि सर्व गावकरी सोबत मिळून आम्ही सर्व ग्रामपंचायत म्हणा सर्व गावकरी सर्व नागरिक सर्वांनी मिळून हे गाव बिनविरोध केलं आहे कुणाचं गट नाही कुणाचं तट नाही कुणाचं पक्ष नाही कुणाचं काय नाही हे पक्ष हे आमचं गावचं पक्ष आहे म्हणून आम्ही गावकरी समजले आहे आणि सर्व गावकरच्या सहकार्यामुळं हा सर्व हो मंजूर झालेला आहे आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्याचं आणि सर्व गावकऱ्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि सर्व मिळून आपण चांगलं कार्य चांगलं करू असं मी दोन माणसाला काढून चांगली संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो एकवीस मध्ये ग्रामपंचायत बिनवर सतरा हजार लोकवस्तीतल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मिळून बोरामणीचं सरपंच बिनवृत्त करून एक आदर्श निर्माण करण्याचं काम या बोरामणी ग्रामस्थांनी केलं होतं परंतु साडेतीन वर्ष पुष्पावती गजानन आवटे यांना साडेतीन वर्ष सरपंच करायचं असं सर्व गावकऱ्याच्या वतीने सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित बसून बोरामणी गावाचं नाव भूषण वाढावं या उद्देशानं ग्रामपंचायत बिनवर्ध केलं होतं परंतु त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्या घरच्या परिस्थिती सुधारली की गावची परिस्थिती सुधारली म्हणण्याप्रमाणे त्यांनी घर बघितलं की गावाकडं दुर्लक्ष करून गावातला विकास गुंठवून गावाचा न विकास करता गावाला वेटीस धरून सर्व जाती धर्माला वेटीस धरून साडेतीन वर्ष झाल्यानंतर सर्व समाजातील लोकांनी त्याला विनंती केलं की बाबा आता तुमचे साडेतीन वर्ष संपले गावानं मान दिले गावाच्या मानातून तुम्हाला या मोठ्या पदावर गावकऱ्यांनी बसवलं आहे गावाच्या सर्व जाती धर्मातल्या लोकांचा ऐकून तुम्हाला त्या पदावर बसवलं आहे तुम्ही राजीनामा द्या म्हणल्यानंतर तारीख ते तारीख तारीख ते तारीख सर्व लोकांनी सहनशीलता दाखवून दोन चार तारखासुद्धा त्यांचे ऐकून घेऊन समाधानानं त्यांच्या आईला विचारलं त्यांच्या घरात जाऊन विचारलं सर्व गावातल्या समाजातल्या लोकांनी गावातल्या लोकांनी त्यांना वारंवार सांगूनसुद्धा त्यांचं स्वार्थ का सुटी नाही स्वार्थापोटी आणि मोठं कामात आज गावामध्ये गोष्टीबद्दल आम्ही एकमताने आवाज उठवलेला आहे गोरव मी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधीच्या नात्यानं बोलतो गावानं ना आठ दिवस झाला गावचं हे चालू धावपळ आणि गावाच्या लोक आम्ही सर्व सोळा आणि अविश्वासाचा अविश्वासाला पाठिंबा दिला आणि सर आ, मुलाने जे हस्तक्षेप केलेले आहे ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये त्यामुळे आम्हाला त्याला कंटाळून आम्ही त्यांच्याविरोधात आज एकमताने आम्ही त्याला विरोध दर्शवलेला आहे अस्वास ठराव विरोधी एक असं झाला कारण आम्ही अडी साडेतीन वर्षापूर्वी सर्व समाजाने बैठक घेऊन सर्व समाजामधली ज्येष्ठ माणसे ज्येष्ठ व्यक्ती व कुठलाही जात धर्म न मानता आम्ही आतापर्यंत एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ते आतापर्यंत चाळीस वर्ष झालं हे पहिलं अश्वास ठराव आहे हे बिनविरोध झाल्यानंतर अस्वास्थ ठराव त्यामुळे आम्हाला दुःख वाटते आम्ही जे प्रयत्न केला सर्वांसाठी सर्व म्हणजे आमची जे सदस्य आहेत ती सर्व समाजामधली सर्वांना विनंती करून सांगितलं की बाबा हे असं असं चुकीचं आहे ह्यांनी करायलेलं आपल्या समाजामध्ये फाटाफूट होणे आपलं गाव फाटाफोट होणे मी पहिल्यांदा लिंगायत समाजाला मी पहिल्यांदा धन्यवाद देतो कारण त्यांनी जे शब्द बोलले त्यांचा समाज आमच्यासोबत आहे फक्त एक व्यक्ती गेलं तरी काय उपयोग फरक पडत नाही पण माझा समाज लिंगायत समाज मुस्लिम समाज आणि लमान समाज हरिजन समाज चर्मकार समाज सर्व समाज आमच्यासोबत आहेत आणि आम्ही मी आश्वासन देतो की आम्ही कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्ही त्यांच्यासोबतच राहू त्यांचं कुठलाही एक शब्द आम्ही ओलांडणार नाही आणि हे जे काम आहे ते एकदम सुंदर केलेलं आहे आणि काल आमच्या गावातली जी सामाजिक बांधिलकी आहे जी पेंडी आहे ती पेंडी सोडण्याचा प्रयत्न काय अज्ञात व्यक्ती जे अदृश्य व्यक्ती आहेत ते आपल्या आपल्या गावामधले जे विस्फोटा विस्कोटा करण्यासाठी प्रयत्न केले पण त्याला कोणीही आमचा समाज बांधव पण सर्व समाजाची बांधव कुठलंही बळी पडलं नाही एक व्यक्ती बळी पडला त्याच्या मागाची जी काय अदृश्य शक्ती असेल त्याला आम्ही काय आम्ही प्रत्यक्ष हे केलं नाही परंतु ह्याच्या पुढे आम्ही कुठलेही कुठचंही प्रक्रिया आहे आम्ही असंच एक राहू सर्व पूर्ण समाज पूर्ण गाव आम्ही एक राहू आणि त्याला प्रत्येक आम्ही आम्ही धडा देऊ सर्व सरपंच त्यावेळेला बाबा लिंगायत समाजला साडेतीन वर्ष आणि मराठा समाजला दीड वर्ष यायचं जर मग ते जसे जे साडेतीन वर्ष होत आले त्या सरपंचला सर्व पंच जाऊन विचारताना तो आज देतो उद्या देतो आज देतो उद्या देतो हेच प्रक्रिया करत गेला आणि परतून नंतर सर्व त्या लिंगायत समाजचे लोकाला समजे लोक टार्गेट करायला लागले की बाबा तुमच्याजवळच आहे तुम्ही तिला काही बोलू नाही बोलू नाही तर तुम्ही तिला नाहीत म्हणून सर्वांनी मग आमचे डेप्युटी केदारी विधीने काय म्हणलं तुम्ही आपण सर्व समाज तिच्या घरला जाऊ आणि जाऊन का आहे एकदा विचारू तिला त्या तिथं त्याच्या घरला गेलं तर आम्ही समजे जण आम्हालाच उलट चिलटा बोलायला आला आणि काय करणार आहे करा पोलीस गाडी बोलायला गाव तिला बिनविरोध करून असताना तरी बी गाव बिनविरोध करत असताना तू पोलीस गाडी आणून पंचावाला हात घालतास तुझं हे कुठलं न्याय आहे आणि कुणा लोकाला काय तू शिकवायला आलास म्हणून त्याला समजावून सांगितलं तर मी शेवटी ते काय ऐकलं नाही आणि आमच्या पंचावर केस केला आणि हे चांगलं नाही म्हणून सांगितलं तर मी ते ऐकलं नाही आणि आमचं सर्व गावांनी एकतर येऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन समजाने हे बाबा लास्टचं काय पर्याय करायचं हे ठरवून हे काम केलेलं आहे एवढंच माझं इच्छा ग्रामपंचायतीच्या ठरावासाठी उपस्थित असलेल्या सगळ्या गावकऱ्यांच्या समोर सांगताना मला हे होतं की ज्या गावाने साडेतीन वर्ष ज्या माणसाला बिनविरोध सरपंच करून या गावाची सत्ता दिली केदारमामा विभूतांनी सांगितल्याप्रमाणे माझा विकास म्हणजे गावाचा विकास ह्या भावनेतून चालणाऱ्या माणसाला गाव काय करू शकतं हे आज गावाने दाखवून दिलं सुरुवातीला त्यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आणि लिंगायत समाज या दोन समाजामध्ये सरपंच पदाची विभागणी झालेली होती पण ज्यावेळेस अशी नालाईकृती समोर आली आणि चुकीच्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालू झाल्या त्यावेळेस गावांनी ही जातीची समाजाची जी लढाई होती ती बाजूला ठेवून गावाची लढाई म्हणून हातात घेतली आणि आज गाव काय करू शकतं ज्या खुर्चीवर एखाद्या माणसाला बसवू शकतो त्या खुर्चीवरून एखाद्या माणसाला उचलून बाहेर फेकूही शकतो ती भावना बोरामणीकरांनी दाखवून दिली तेवढीच मी या ठिकाणी हे करतो मागचा हो, हो, जो हे ठराव दाखल आहे तुमच्या माझ्या गोरावणी गावाच्या नावाला कलंक आहे कारण आम्ही जे करत असताना प्रत्येकाला इच्छा असते की प्रत्येक मेंबरला मेंबर व्हावा प्रत्येक डेप्युटी व्हावं जल सरपंच व्हाव घेण्यास जे इलेक्शन जात इलेक्शन जातं त्यावेळेस त्यांची इच्छा होती परंतु आम्ही हाणून पाडला नंतर बिरोध करून त्यालाच करायचा हे गावाने ठरलेले त्यानंतर आम्ही दोन चार बैठका घेतले बा तुझं टाईम संपलं राजीनामा दे नाही आम्हाला का फोन बसला नाही काय वाढत नाही आणि आज आम्हाला तारीख दिली की दुसऱ्याशी भाई हे तारीख बदलायचं आम्ही कुठं म्हणलं हे कुठं मग सर्व गावकऱ्यांनी विचार केला की बाबा हे आपल्या पर्याय मार्ग नाही तरी आम्ही हात रुडून अनेक फोन केल रेखाड त्यांचे गावच्या विकासाबद्दल जे कामित्र होत असेल जास्त आमचं काय नाही पण शब्दांना न पाळल्यामुळे हा इतिहास ह्या गावाला आम्हाला ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा